नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांची दिवाळी यावर्षी गोड होणार आहे. तर आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये PM किसानचा 21वा हप्ता हा सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, जो PM किसानचा 21वा हप्ता होता तर त्याची सुद्धा तारीख ही आलेली. तर खूप सारे शेतकरी या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते, तर त्यांच्यासाठी ही आता आनंदाची बातमी. तर मित्रांनो, यामध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पंतप्रधान किसान योजनेचा 21वा हप्ता कधी जमा होईल आणि या दिवशी तुमच्या खात्यामध्ये आता 2000 रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तारीखसुद्धा देण्यात आलेली, तर त्या दिवशी सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये 21व्या हप्त्याची 2000 रुपये हे जमा होणार आहेत. तर पंतप्रधान किसान योजनेचा 21वा हप्ता अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा जो 21वा हप्ता आहे तर त्या हप्त्याची आता सर्व शेतकरी हे आतुरतेने वाट पाहत आहेत. तर जम्मू आणि काश्मीरमध्ये शेतकऱ्यांची प्रतीक्षाही संपलेली आहे. म्हणजे जम्मू आणि काश्मीरचे जे शेतकरी होते त्यांना आता 21वा हप्ता हा मिळालेला आहे. त्यानंतरच आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना 21वा हप्ता लवकरच मिळणार आहे. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी हा हप्ता त्या ठिकाणी जारी केलेला आहे. तसेच पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमधील जे शेतकरी होते त्यांनासुद्धा हा 21वा हप्ता हा मिळालेला आहे. म्हणजेच बहुतांश सर्वच आता राज्यांना आता 21वा हप्ता हा जमा झालेला आहे. तर आता महाराष्ट्राचा नंबर आहे, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सुद्धा आता लवकरच ही 21वा हप्ता हा मिळणार आहे. तर इतर राज्यातील जे शेतकरी होते त्यांची आता वाट पाहत होते, तर आता आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी. तर मित्रांनो, यामध्ये 2000 रुपये हे आपल्याला सुद्धा आता लवकरच हे मिळणार आहे. तर जम्मू आणि काश्मीरचे शेतकऱ्यांना आगाऊ हप्ता हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 7 ऑक्टोबर रोजी जम्मू आणि काश्मीरमधील जे शेतकरी होते त्यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा म्हणजे 21वा हप्ता हा मिळालेला आहे. अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनमुळे झालेल्या नुकसानीमुळे ही मदत त्यांना देण्यात आली आहे. तसेच केंद्रीय कृषी शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह यांनी ही नवीन दिल्लीतील कृषी भवन येथून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जम्मू आणि काश्मीरमधील पूरग्रस्त आणि भूस्खलनामुळे बाधित शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान निधीचा 21वा हप्ता हा त्या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. तर आता या ठिकाणी 8.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 170 कोटी रुपये हे त्या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. तर यापूर्वीसुद्धा 26 सप्टेंबर रोजी पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशातील सुमारे 27 लाख शेतकऱ्यांना 21वा हप्ता हा त्यांना मिळालेला आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर हा 21वा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, इतर राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की आता इतर राज्यातील शेतकरी 21वा हप्ता कधी मिळेल याबद्दल उत्सुक आहेत. तर आता त्यांना जाणून घ्यायचे आहे की धनत्रयोदशीला हा हप्ता मिळेल का दिवाळीपर्यंत याची वाट पाहावी लागणार आहे. तर त्याबद्दलचे सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये हे प्रश्न आहेत. तर ह्यामध्ये सुद्धा दिलेले की 21वा हप्ता हा कधी जारी होणार आहे. तर आता 2023मध्ये हा हप्ता 15 नोव्हेंबर रोजी जमा करण्यात आलेला होता. तसेच 24मध्ये सुद्धा 18वा हप्ता 5 ऑक्टोबरमध्ये देण्यात आला होता. त्यानुसार 21वा हप्ता या ठिकाणी आता जमा व्हायला पाहिजे होता, परंतु आतापर्यंत फक्त 4 राज्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम जमा झालेली आहे. म्हणजे 21वा हप्ता अजूनपर्यंत 4 राज्यातील शेतकऱ्यांना त्यांना ही जमा झालेली, तर महाराष्ट्रामध्ये अजून ही दिलेली नाही. तर 21वा हप्त्याची अपेक्षित तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, माध्यमांच्या वृत्तानुसार दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी मिळू शकते. अनेक वृत्तात असे सूचित करण्यात आलेले की धनत्रयोदशी म्हणजेच 18 ऑक्टोबर किंवा यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये हे जमा केले जाऊ शकतात. तर 18 ऑक्टोबर ही तारीख दिलेली, तर 18 ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये हे 2000 रुपये जमा होऊ शकतात. तर यामध्ये सरकारकडून अद्याप कोणतीही तारीख ही देण्यात आलेली नाही, म्हणजे अजून सरकारकडून कोणतीही घोषणा याबाबत करण्यात आलेली नाही की 21वा हप्ता हा महाराष्ट्रामध्ये कधी कधी जमा होऊ शकतो. पण मीडियाच्या आधारे आपण या ठिकाणी बघू शकतो की 18 ऑक्टोबर किंवा दिवाळीच्या पूर्वीच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना 21वा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, उत्तराखंड, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधल्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी 21वा हप्ता मिळालेला आहे. तर तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता लवकरच या ठिकाणी 21वा हप्त्याचे हे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण महत्त्वाची माहितीचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि याबद्दलची जी सुद्धा नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल, त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.